मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील म्हसवड बोनेवाडी येथील नालबंद्या यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही जय विजय गणेश मंडळाच्या वतीनं रविवार दिनांक 24 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता निकाली जंगी कुस्त्यांचं मैदान रंगणार आहे. सर्व रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या जंगी कुस्तीचा आनंद घ्यावा असे आवाहन आयोजक जय गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आले. हलगीच्या निनादात हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत राज्यभरातून दांडगे पैलवान बोनेवाडीच्या मैदानात भिडणार आहेत. ताकदीचे डाव, पराक्रमाचे फडके आणि जोशात उठणाऱ्या आरोळ्या अनुभवायला सज्ज व्हा असा थरार पुन्हा एकदा बोनेवाडीच्या मैदानात पाहायला मिळणार आहे. विजयी पैलवानांसाठी मानाचा पटका, आकर्षक बक्षिसे आणि देणगीदारांचा सत्कार होणार आहे. या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र केसरी पैलवान वेताळ शेळके विरुद्ध पैलवान भारत मदने यांच्यात लढत होणार आहे. विजेता पैलवानास आकाश विजय सातपुते यांच्या वतीनं बक्षीस देण्यात येणार आहे. द्वितीय क्रमांकाची कुस्ती महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश कुंकुले विरुद्ध पैलवान सुहास गोडगे यांच्यात लढत होणार आहे. विजेता पैलवानास माजी उपनगराध्यक्ष धनाजी माने यांच्या वतीनं बक्षीस देण्यात येणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान विनायक दिडवाग विरुद्ध पैलवान दत्ता बोडरे यांच्यात लढत होणार आहे. विजेता पैलवानास गंगाराम आंबा विरकर यांच्या वतीनं बक्षीस देण्यात येणार आहे. चौथ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान राजेंद्र रुपनवर विरुद्ध पैलवान हनुमंत काळे यांच्यात लढत होणार आहे. विजेता पैलवानास संचालक लिंगाप्पा ज्योती सारूक यांच्या वतीनं बक्षीस देण्यात येणार आहे. त्याचबरोबर अनेक लहान मोठ्या चटकदार कुस्त्या लढल्या जाणार आहेत. अप्पासाहेब पुकळे, अरुण विरकर, दिलीप खोत, लिंगाप्पा सारूक, शिवाजी विरकर, अंकुश विरकर, तुकाराम विरकर, विजय शेठ सातपुते, पोपट विरकर, भीमाजी शेठ विर, तात्यासाहेब गुटुकडे, नारायण विरकर हे या कुस्ती मैदानाचे आयोजक आहेत. तर बबनदादा विरकर, धनाजी माने, पैलवान संजय दिडवाग, विजय बनगर हे संयोजक आहेत. आणि या कुस्ती मैदानाचे पंच कमिटी म्हणून कुमार केसरी, पैलवान राघू विरकर, हिम्मत विरकर, नारायण सरगर, दत्ता बेरगळ काम पाहणार आहेत. या कुस्ती मैदानात राज्यभरातील नामवंत पैलवान आपल्या ताकदीची कसोटी लावणार आहेत. पारंपरिक डावपेचांची मेजवानी पाहण्यासाठी परिसरातील गावोगावचे हजारो पैलवान, वस्ताद आणि कुस्ती शौकीन हजेरी लावणार आहेत. विजयी पैलवानांना आकर्षक मानाचा पटका, रोख पारितोषिक आणि गावकऱ्यांच्या वतीनं सत्कार करण्यात येणार आहे. बोनेवाडी म्हसवड येथील जय विजय गणेश मंडळ यांच्या पुढाकारानं हे कुस्ती मैदान सज्ज करण्यात आले असून आयोजकांनी सर्व रसिकांना उपस्थित राहून कुस्ती मैदानाची शोभा वाढवावी असं आवाहन केलं आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.